Audio Jungle.
फुलं घ्या मध्ये. आता घ्या, आता आता दिसतेत का इकडं? थोडं पाठीमागे या, आपणच आपण पाठीमागे या. या अलीकडे सर्व येतील ते. या पाठीमागे, पाठीमागे या सर्व, थोडे जवळ या, थोडे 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 जवळ या, म्हणजे सर्व येतील समोरचे. हा हा, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
युवक अध्यक्ष या.
कोण राहिले ते बघा. इकडे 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 बघा फक्त.
आजचे सत्कार मूर्ती आमचे नव्वदचे जुने मित्र. एकोणीसशे नव्वदला आम्ही युथ काँग्रेसमध्ये अशोक, आम्ही हत्ती आंबेरे साहेब आम्ही बरोबर त्यावेळेस काम केलं. असे हत्ती आंबेरे साहेब आजचे सत्कार मूर्ती आहेत. आपल्याला मराठवाड्याला पक्षानं फार मोठी संधी दिली. आपले मराठवाड्याचे प्रश्न, महाराष्ट्राचे प्रश्न लोकांसमोर आणण्यासाठी, त्याचं स्पष्टीकरण देण्यासाठी आणि किती चुकीचं वागतायत ही मंडळी हे सगळं पोलखोल उघडं करण्यासाठी एक हुशार व्यक्तिमत्व असलेले हत्ती आंबेरे साहेब आपल्या प्रवक्तेपदी नियुक्ती केली. त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा.
ऐसे आदमी को आज पार्टी ने जो उनके ऊपर जिम्मेदारी दी, मैं शिंदे साहब का, रोहित दादा का, उनका भी शुक्रिया अदा करता हूँ.
आणि आता.
और आने वाले वक्त में महानगर पालिका बहुत नज़दीक है और हंबीरे साहब तुम मोहताज नहीं, सबने तुम्हारी सबने तारीफ करे, आपने कमिश्नर बनाए, तहसीलदार बनाए और तुम्हारी बहुत मराठवाड़े के अंदर अच्छी छवि है और लोगों में अच्छा नाम है. पार्टी ने जो जवाबदारी दी है आने वाली महानगर पालिका.
अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, कार्याध्यक्षा संसद सुप्रियाताई सुळे, प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी शिंदे, जयंतराव पाटील साहेब, जितेंद्रजी आव्हाड, रोहितदादा पवार आणि बाकी या नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या राज्य प्रवक्तापदी माझी निवड केलेली आहे. त्याबद्दल सगळ्या वरिष्ठांचे जाहीर आभार. या मिळालेल्या प्रवक्ता पदाचा वापर करून सर्वसामान्यांच्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. महायुतीचं सरकार हे जे सगळ्याला आज त्रस्त करून सोडलेले, शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांना, गरिबाला, अल्पसंख्याला, दलितांना, या महायुती सरकारला वेगवेगळ्या प्रश्नावर जाब विचारला जाईल. सर्वसामान्य प्रश्नांचा आवाज म्हणून मी काम करेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची भूमिका समाजातल्या शेवटच्या घट-, घटकापर्यंत नेण्याचा मी प्रयत्न करेल.